नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
सोमवारी दिनांक तेरा मे रोजी सकाळी नऊच्या सुमारास माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांनी पत्नी सारिका भेगडे यांच्या समवेत श्री संत कैकाडी महाराज समाज मंदिर येथे मतदानाचा हक्क बजावला. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी त्यांनी यावेळी नागरिकांना मतदान करण्यासाठी आवाहन केले आहे.
मतदानाचा देशातील लोकशाहीचा उत्सव आज चौथ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्र आणि देशामध्ये अनेक लोकसभा मतदारसंघात मतदान होत आहे. मतदानाच्या माध्यमातून आपलं कर्तव्य बजावून राष्ट्रासाठी आपण सर्वांनी मतदान केलं पाहिजे. या भूमिकेतून आज सगळीकडे लोकशाहीचा उत्सव मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी संपन्न होत आहे. मी मतदारांना आवाहन करतो, राष्ट्रासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी मतदान करावं असं सर्वांना आवाहन करतो.
काय सांगणार, टक्का कमी होईल असं वाटतं तुम्हाला मतदानात? लोक बाहेरच पडायला तयार नाही.
पहिल्या तीन टप्प्यातील मतदानाच्या दरम्यान उष्णतेचा खूप मोठा तडाखा संपूर्ण राज्यात आणि देशात आहे, परंतु या टप्प्यात नक्कीच मतदान वाढेल आणि आमचे मतदार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदान करतील हा विश्वास आहे.
राज्यात बऱ्याचशा ठिकाणी मतदान झालं, मात्र तिथं टक्केवारी कमी झाली. इथे टक्केवारी वाढण्यासाठी आपण काय प्रयत्न केले?
आम्ही सर्व मतदारांना आवाहन केलं की आपण मतदानाच्या माध्यमातून आपला मतदानाचा हक्क त्या ठिकाणी बजावला पाहिजे आणि जनतेने देखील त्याचा चांगला प्रतिसाद आज सकाळपासून मावळ लोकसभेमध्ये या ठिकाणी प्रत्यय येतोय आणि जाणवतोय.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.